संपूर्ण जगात हाहाकार माजवणाऱ्या कोरोना व्हायरसनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. आता कुठे आपण 2020 पासून 2022 पर्यंतच्या कोरोनाच्या धक्क्यातून सावरत होतो आणि तेवढ्यात आता कोरोनाचा शिरकाव पुन्हा एकदा सुरू झालाय. देशात सिंगापूर आणि हाँगकाँग सारख्या जिथं लोकसंख्या बऱ्यापैकी जास्त आहे अशा ठिकाणी कोविडचे अनेक पॉझिटिव्ह प्रकरणं समोर आली आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा अनेक प्रकरणं समोर येऊ लागली आहेत. गेले काही दिवस रोज कोरोनाची बातमी आता कानावर पडतीये आणि त्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता पुन्हा एकदा आरोग्य अधिकारी सुद्धा चिंताग्रस्त आहेत. पण खरंच कोरोना पुन्हा आलाय का? याबद्दल आरोग्य तज्ज्ञ काय म्हणतायत? आता आपण कशी काळजी घ्यायला हवी? या सर्व गोष्टींवर आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कोरोना हे नाव जरी काढलं तरी अंगावर काटा येतो आणि पुन्हा त्या 2020 पासून 2022 पर्यंतच्या आठवणी खरं तर दुःखद आठवणी जाग्या होतात, कारण त्या काळात अनेकांनी आपली माणसं, मित्रमैत्रिणी कायमचे गमावले. पण आता गेले काही दिवस पुन्हा कोरोनाच्या बातम्या कानावर येऊ लागल्यात. तसंच सोशल मीडियावर सुद्धा कोरोनाशी संबंधित काही दावे केले जात आहेत. सोशल मीडियावर एका वृत्तवाहिनीची क्लिप सुद्धा मोठ्या प्रमाणात शेअर केली जाते. ही क्लिप शेअर करताना दावा केला जातोय की कोरोना व्हायरस आता पुन्हा येतोय. चीन, सिंगापूर, हाँगकाँग आणि थायलंड सारख्या आशियाई देशांमध्ये कोविडची लाट आली आहे असं सुद्धा समोर आलंय. त्यात सिंगापूरमध्ये याचे सर्वात जास्त रुग्ण आढळले. तर मुंबईतलं बोलायचं झालं तर मुंबईतील केईम रुग्णालयात कोविड पॉझिटिव्ह असलेल्या 2 रुग्णांचा मृत्यू झाला अशी सुद्धा माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली. तर प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शिरोडकर यांनाही कोरोनाची लागण झाली असंही समोर आलं. पण खरंच कोरोना पुन्हा आलाय का? तर आताचा कोविड विषाणू JN.1 आहे, जो ऑगस्ट 2023 मध्ये सापडला होता आणि तेव्हापासूनच तो भारतात आहे. त्यामुळे कोविडच्या रुग्णांमध्ये होत असलेल्या वाढीचं मुख्य कारण ओमिक्रॉनचे नवे म्युटेशन आलं असून तो वेगानं वाढतोय. JN.1 आणि LF7 variant असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. सिंगापूरमध्ये मे 2025च्या सुरुवातीलाच या संसर्गामुळे बाधित रुग्णांची संख्या वेगानं वाढून 14,000पेक्षा जास्त झाली. तर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात ही संख्या 11,100 होती. JN.1 म्हणजे नेमकं काय आहे ते आधी आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. JN.1 strain काय आहे? JN.1 हा ओमिक्रॉन BA.2.86 चा वंशज आहे, ज्याची ओळख ऑगस्ट 2023 मध्ये झाली. डिसेंबर 2023 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेनं याला व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून वर्गीकृत केलं. या प्रकारात सुमारे 30 उत्परिवर्तन म्हणजेच म्युटेशन आहेत, जे रोगप्रतिकार शक्तीला चकमा देण्यासाठी तयार झाले, जे त्यावेळच्या इतर प्रकारांपेक्षा अधिक होते.
जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीचे म्हणणं आहे की JN.1 आता अधिक प्रभावीपणे पसरण्यासाठी विकसित झालाय. सिंगापूरमध्ये कोविड विषाणू सांडपाण्यात सुद्धा आढळला आहे, पण हा नवीन प्रकार पूर्वीच्या तुलनेत वेगानं पसरणारा आहे की नाही याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. बरं, या विषाणूमुळे वाढणाऱ्या रुग्णांची संख्या वाढण्याची कारणं काय असू शकतात ते आपण एकदा जाणून घेऊयात. तर यासाठी तीन महत्वाची कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं महत्वाचं कारण म्हणजे वातावरण. थंड आणि कोरड्या वातावरणात श्वसनाचे आजार आणि कोरोनाचा संसर्ग वाढतो, त्यामुळे सध्याचे वातावरण रुग्णसंख्या वाढीला पोषक आहे. यातलं दुसरं महत्वाचं कारण आहे जंतू. कोरोनाचा जो नवा उपप्रकार आहे तो संसर्ग घडवण्यासाठी सक्षम आहे. आपल्या शरीरातील इम्युनिटी पासून बचाव करण्याची क्षमता त्याला मिळालेली आहे, त्यामुळे आपल्या शरीराला इम्युनिटी नव्याने तयार करावी लागेल. यातलं तिसरं महत्वाचं कारण आहे आपण म्हणजेच माणूस. लसीकरणाची इम्युनिटी संसर्ग टाळण्याएवढी सक्षम राहिलेली नाहीये. बऱ्याच जणांनी भीतीमुळे बूस्टर डोस घेणं टाळलं होतं, त्यामुळे शरीराची इम्युनिटीची भिंत तेवढी घट्ट नाहीये. NDTV Marathi या साईटनं आरोग्य तज्ज्ञ भोंडवे यांची याबद्दलची प्रतिक्रिया घेतली होती आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोरोनाचा नवा व्हेरियंट समोर आलाय, मात्र तो पहिल्या कोरोनाप्रमाणे आक्रमक किंवा घातक नाहीये, त्यामुळे त्यातून जीवितहानी होणार नाही. गेल्या 4 वर्षात कोरोना संपला असं जाहीर झाल्यानंतर भारतात एखादा दुसरा रुग्ण सापडत होता, त्यामुळे कोरोना परत येऊ शकेल, पण त्याची साथ तेवढ्या मोठ्या प्रमाणात नसेल. कोरोना पूर्णपणे गेलेला नाहीये. कोरोना गेल्याचं समजून अनेकांनी टेस्ट करणं बंद केलंय. लस देणं सुद्धा आता बंद झालंय. त्यात नवं संशोधन सुद्धा होत नाहीये. या सर्व गोष्टी पाहता कोरोना परत येऊ शकतो. नव्या कोरोनामध्ये लॉंग कोविडचा त्रास होण्याची दाट शक्यता आहे. कोरोनाचा नवा विषाणू प्राण्यांमध्ये आढळून आलाय. नवा विषाणू तेवढासा घातक नाही. कोरोनाचा विषाणू जरी नवा असला तरी त्यावरचे उपाय हे मात्र जुनेच आहेत. JN.1 ची लक्षणं काय आहेत तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ती आढळल्यास तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकाल. तर आपण त्याची लक्षणं काय आहेत ते जाणून घेऊयात. JN.1 ची लक्षणं काय आहेत? कोरडा खोकला, हलका आणि तीव्र ताप, शारीरिक थकवा आणि कमकुवतपणाची भावना, डोकेदुखी, वास न येणं आणि तोंडाची चव जाणं. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा काळजी घेण्याची आणि भीती वाटून घेण्याची खरं तर गरज नाहीये. तर यासाठी काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी करून तुम्ही स्वतःला या संसर्गापासून दूर ठेवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करण्याची गरज आहे, तर कोविडच्या वेळेस तुम्ही जी काही काळजी घेतली तीच काळजी तुम्हाला आत्ता सुद्धा घ्यायची आहे. काय काळजी घ्याल? गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. गर्दीच्या ठिकाणी तोंडाला मास्क लावा. हात स्वच्छ धुवा. खोकताना तोंडावर हात ठेवा.
घरात आणि ऑफिसमध्ये स्वच्छता राखा. संतुलित आहार आणि व्यवस्थित झोप घ्या, जेणेकरून तुमची प्रतिकार शक्ती चांगली राहील. आजाराची लक्षणं आढळली तर लगेचच डॉक्टरकडे जा. कोरोना पुन्हा येऊ शकतो, नवा संसर्ग आलाय, पुन्हा रुग्णांची संख्या वाढणार, या आणि अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला आपल्याला आता रोज ऐकायला येतील. पण असं जरी असलं तरी त्याने घाबरण्याचं किंवा काळजी करण्याचं कारण नाहीये. त्यासाठी तुम्ही स्वतःची आणि घरातल्यांची काळजी घेण्याची जास्त गरज आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.